आजचा लाईव्ह जस्ट आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी घेतलेला आहे. अजून कोणी जॉईन नाही झालं आहे, जर आपण वेट करूया. याच्या आधीचा आपला 3000 सबस्क्रायबर पूर्ण झाले तेव्हा आपण लाईव्ह घेतलं होतं, तुमच्याकडून चांगला सपोर्ट मिळाला होता. तर आज जस्ट आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी लाईव्ह चालू केलेला आहे. Preranadayi marathi च्या लाईव्हमध्ये मी प्रशांत तुमचं सर्वांचं स्वागत करतो. जे कोण जॉईन होत आहेत त्यांनी लाईक करा. नमस्कार मित्रांनो, Preranadayi marathi, Preranadayi या marathi चॅनलच्या लाईव्हवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. अजूनही कोण जॉईन झालेलं नाही आहे, तोपर्यंत आपण वाट बघू. चला, Preranadayi marathi या marathi चॅनलच्या लाईव्हवरती तुमचं मी स्वागत करतो. जरा स्ट्रीमला लाईक करा जे पण जॉईन होत आहेत त्यांनी. जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. तुम्ही जर आपले व्हिडिओ बघत असाल त्याच्यावरचे तुमचे अभिप्राय किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमची मतं देऊ शकता, नक्कीच त्याचा आपण वापर करणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण नॉर्मली विचारू शकता. एक गप्पा टप्पा म्हणून आपलं लाईव्ह हे ठेवलेलं आहे. Preranadayi marathi या चॅनलवरती आपल्याला motivational video, motivational कविता, motivational सुविचार बघायला मिळतात. जे पण कोणी जॉईन झाले त्यांनी लाईक करा. चॅनलला जर Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. मी प्रशांत आपलं Preranadayi marathi चॅनलच्या लाईव्हवरती स्वागत करतो. आपले व्हिडिओ motivational या कॅटेगरीमध्ये आपण बनवत असतो. दररोज नवीन व्हिडिओ बनवून आपल्याला एक प्रेरणा देण्याचं काम आम्ही या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. तर जे पण कोणी नवीन जॉईन होत आहे त्यांनी जरा स्ट्रीमला लाईक करा. जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर चॅनलला Subscribe पण करा. जे कोण नवीन लाईव्हला जॉईन झाले त्यांनी चॅनलला Subscribe करा, चॅनलला स्ट्रीमला लाईक करा. आपल्या तुमचे काही मॅसेज, काही कमेंट्स असतील व्हिडिओबद्दल तर त्या पण आपण देऊ शकताय. प्रत्येक कमेंटला आपण रिप्लाय हा देणार आहे या लाईव्हमध्ये. तर नवीन जे जॉईन झाले त्यांनी स्ट्रीमला लाईक करा. marathi channel आहे, marathi चॅनलला थोडासा सपोर्ट आपल्याकडून अपेक्षित आहे.
तुमचे काही प्रश्न असतील, माझा आवाज जर येतोय का मला जरा कमेंट करून सांगितला तर खूप बरं होईल. शुभम सावंत आहे, मी पण केलं आहे बघा. Okay, thank you Shubham. Shubham said hi. Hi Shubham, तुम्ही कुठून आहात शुभम? ओके, येतोय. Thank you Shubham, तुम्ही मला जे कमेंट करून सांगितलं आहे त्यासाठी. शुभम, तुम्ही कुठून आहात? जे कोण नवीन लाईव्हला जॉईन झाले त्यांनी चॅनलला लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला पण Subscribe करा. ओके, घाटकोपरमधून आहात का तुम्ही? ओके, काय करता तुम्ही शुभम? व्हिडिओ वगैरे आपले बघता का तुम्ही? बाकी 14 जण लाईव्ह आहेत, जरा लाईव्हला लाईक करा. चॅनलला जर Subscribe केलं नसेल तर चॅनलला पण Subscribe करा. आपलं marathi channel आहे, थोडासा सपोर्ट तुमच्याकडून हवा आहे. आपण दररोज आपल्यासाठी प्रेरणादायी व्हिडिओ घेऊन येत आहे. ओके, डॉक्टर आहात, खूप छान, तुम्ही पण खूप चांगलं काम करता शुभम. डॉक्टर शुभम, तुम्हालाही तुमच्या कामासाठी शुभेच्छा आमच्या परिवाराकडून. तुम्ही व्हिडिओ जर आपले बघत नसाल तर किंवा लाईक जर केलं Subscribe केलं नसेल तर Subscribe करून घ्या. खूप छान प्रेरणादायी motivational video आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो दररोज. दररोज आपल्या चॅनलवरती तुम्हाला एक marathi प्रेरणादायी व्हिडिओ बघायला मिळेल. दुसरी गोष्ट, छोटे सुविचार वगैरे आपण पोस्ट स्वरूपात म्हणजे डेली पोस्ट करत असतो, तेही त्याच्यामधूनही तुम्हाला चांगल्या प्रेरणा मिळतील. Okay, thank you doctor Shubham, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, ही खूप माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही इथून पुढेही बघत जावा. आणि जे कोण नवीन चॅनलला लाईव्हला जॉईन झाले त्यांनी लाईक करा. हो, 100% आमच्या पूर्ण प्रेरणादायी परिवाराकडून तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही छोट्यापासूनच होते, त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच तुमचं जे काय आता एक छोटं वृक्ष आहे त्याचं मोठं झाड होणार. त्याच्यासाठी मेहनत परिश्रम हे करणं गरजेचं आहे. तर नक्कीच. आणि जे कोण नवीन लाईव्हला जॉईन झाले त्यांनी लाईक करा. जर आपले चॅनलचे सबस्क्रायबर नसाल तर Subscribe करा. एक marathi motivational व्हिडिओचं आपलं marathi प्रेरणादायी चॅनल आहे. तुमचा सर्वांचा सपोर्ट जास्त गरजेचा आहे, ज्यामुळे जेवढे तुम्ही Subscribe कराल तेवढे आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहजरित्या पोहोचू शकतात. व्हिडिओ अपलोड केल्या केल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येतं, ज्यातून तुम्हाला दररोजची प्रेरणा आवश्यक असते ती तुम्हाला मिळायला मदत होईल.
हे छोटंसं लाईव्ह असणार आहे, जास्त वेळ काय आपण लाईव्ह म्हणजे जास्त आपलं काम हे आहे की motivational video बनवणं. लाईव्ह जास्त आपण घेत नाही. एक थोडासा सपोर्टसाठी हे लाईव्ह आजचं केलेलं आहे. आपले 3000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत मागच्याच आठवड्यात तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे. तर तुमचं प्रेम असंच राहू देत. आणि जर जे कोण नवीन लाईव्हला जॉईन झाले त्यांनी जरा प्लीज लाईक करा. Okay, thank you so much doctor Shubham. Okay, thank you so much. नक्कीच जर तुमची जर इच्छा असेल की बाबा आपण लाईव्ह करावं तर आपण आठवड्यातून एका दुसऱ्या वेळेला किंवा तुम्हाला ज्याप्रमाणे लाईव्ह हवं आहे त्याप्रमाणे लाईव्ह घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू. त्याच्यासाठी तुमच्या सर्वांचा सपोर्ट तेवढाच जास्त गरजेचा आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कोणीतरी आपल्याला मोटिवेशन देणं खूप गरजेचं आहे. आणि आजकालच्या जर बघितलं तर आपलं मोटिवेशन देणारे कमी आणि मागे खेचणारेच आपल्याला जास्त बघायला मिळतात. भले तोंडावरती लोक गोड बोलतात पण माघारी कुरघोड्या वगैरे म्हणजे करण्याचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यासाठी हे चॅनल तुम्हाला एक तुमचा चांगला मित्र म्हणून तुम्हाला या चॅनलवरती तुम्हाला जे प्रेरणा हवी आहे किंवा ज्या प्रकारचं तुम्हाला एक मोटिवेशन लागणार आहे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये, तुमच्या कामामध्ये प्रेरणा मिळण्यासाठी, तुम्हाला एखाद्या गोष्ट मिळवण्यासाठी परिश्रम करण्यासाठी जी प्रेरणा गरजेची आहे तेच ह्या चॅनलवरती आपण तुम्हाला देण्याचं काम करू. Thank you doctor Shubham, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे कमेंट देऊन म्हणजे आम्हाला ॲप्रिशिएट करताय, तर त्यासाठी तुमचं खरंच खूप छान. बाकी पण लोकं आहेत लाईव्हला जॉईन झालेली, प्लीज त्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोण नवीन आहेत, ज्यांनी चॅनलला Subscribe केलेलं नाही त्यांनी प्लीज Subscribe करून घ्या. आणि जे कोण माझे व्हिडिओ पहिल्यापासून बघतायत, लाईव्हला जॉईन आहेत, त्यांनी मला तुमचे जी पण मतं आहेत मला कमेंट करून जर सांगितलात तर खूप माझ्यासाठी एक चांगलं काहीतरी असेल, ज्याच्यातून तुमच्या कमेंट्स मला कोकणी तर नाही आहे मी, पण मी कोकणापासून आमचा म्हणजे जास्त काय अंतर नाही आहे. गगनबावडा आणि कोकण खूप जवळचं आहे. आम्ही ना वरती घाटावरती जातो ना कोकणात, एक प्रकारे मध्येच आहे आम्ही. त्याच्यामुळं दोन्ही गोष्टीचा प्रभाव आहे, भाषेमध्ये असेल किंवा कसं म्हणजे बाकी सगळ्या गोष्टींमध्ये पण. सध्या तर मी आता कणकवलीमधूनच लाईव्ह आहे. मी अकाउंटिंगची वगैरे कामं करतो, त्याच्यासोबतच मी आता हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. हो, मी तुम्हाला बोललो तेच, मी गगनबावड्याचा आहे, त्याच्यामुळे कोकणामध्ये माझे खूप सारे पाहुणे वगैरे आहेत, तर येणं जाणं असतं. माझं कॉलेज पण मी कोकणामध्ये केलेलं आहे, तर त्यामुळे ते भाषेमध्ये थोडाफार फरक हा असणारच.
ओके, तुम्ही कोकणातले आहात का? बाकीचे जे कोण लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करा. जर तुम्ही चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. जे माझे व्हिडिओ बघत आले त्यांनी तुमचे कमेंट्स देऊन मला सांगा की तुमची मतं जी असतील ती माझ्या व्हिडिओसाठी खूप मोलाची असणार आहेत, कारण हे व्हिडिओ जे मी बनवतो ते आपल्यासाठीच असतात. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त जेवढे लाईक कराल, शेअर कराल, लोकांपर्यंत पोचवाल, तेवढंच एक आपल्या चॅनलला संधी मिळेल मोठं होण्याची आणि आपल्यासमोर चांगले म्हणजे आपल्याला चांगल्यात चांगले व्हिडिओ देण्याची एक संधी तुमच्या ह्या शेअर, लाईक, Subscribe ह्याच्यातूनच मिळत असते. एक आम्हालाही प्रेरणा लागते जे तुम्ही देऊ शकता, जी कमेंट स्वरूपात असेल, व्हिडिओला लाईक करण्या स्वरूपात असेल किंवा चॅनलला Subscribe केलेलं असेल. एक छोटी तुमची छोटीशी आमच्यासाठी एक मोटिवेशनचं काम करतं. एक लाईक, एक कमेंट, तुम्ही केलेलं Subscribe, त्याच्यासाठी सगळ्यात जास्त गरजेचं आहे ते म्हणजे तुमचा सपोर्ट. हो, ओके, तुम्ही चिपळूणचे आहात का? मी पण आलो होतो मागच्या महिन्यामध्ये चिपळूणला फॅमिलीसोबत. जे कोण नवीन चॅनलला लाईव्हला जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा आणि चॅनलला जर Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. एक marathi आपलं मोटिवेशन व्हिडिओचं चॅनल आहे. हो, thank you. जे तुम्ही डॉक्टर शुभम, तुम्ही जे तुमचे मतं मांडलेले आहेत, एक marathi असं नाही पण मोस्टली काय होतं, आपली सगळी लोकं जे आहेत, आता पण आपण बघतोय की थोडंसं भाषा, म्हणजे मी त्याच्याबद्दल भाषा नाही करत आहे, पण वादविवाद चालला आहे. आपण महत्त्वाचं असं आहे की आपलीच माणसं वगैरे marathi भाषा पुढे म्हणजे असं पुढे न्यायला नाही हे करत आहेत की आपले मराठीच भरपूर कंटेंट क्रिएटर आहेत जे हिंदीमध्ये जाऊन व्हिडिओ बनवत आहेत किंवा काय करत आहेत. मला असं नाही म्हणायचं की ते चुकीचं करत आहेत किंवा काय, पण आपली भाषा जर आपण चांगल्या प्रकारे जर समोर आणली तर नक्कीच म्हणजे सगळ्यांपर्यंत ती पोचेल. आणि तुम्ही जसं म्हटलात की आपल्या माणसाला जे पुढे न्यायला जे सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे, त्याच्यासाठीच तर आपल्या सर्वांचा सपोर्ट पाहिजे आहे. आता 11 जण लाईव्ह आहेत, 3 लोकांनीच लाईक केलेलं आहे. जे पण कोणी व्हिडिओ जर बघत असतील त्यांनी मला प्लीज सांगा की माझे व्हिडिओ कसे तुम्हाला वाटतात कमेंट करून. ह्या लाईव्हच्या याच्यामध्ये असेल किंवा व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये. सध्या आपण फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवतो. थोडे आपले सबस्क्रायबर्स अजून वाढले की मोठे व्हिडिओ वगैरे बनवायला चालू करणार आहे आपण, पण त्याच्यासाठी सगळ्यात जास्त गरजेचं आहे तुमचा सर्वांचा सपोर्ट.
मागच्याच आठवड्यात आपले 3000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. साधारण 4,500 ते 5,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर आपण आपले मोठे व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहोत. तर प्लीज चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ नक्की बघा आपले, जे जे Preranadayi असतात, ज्याच्यातून तुम्हाला दैनंदिन आयुष्यासाठी लागणारी जी प्रेरणा आहे ती मिळते. जे कोण चॅनल लाईव्हला जॉईन झाले त्यांनी लाईक करा, आपल्या चॅनलला Subscribe करा. motivational video हां बोला ना. नाही, राग येण्याचा काही विषयच नाही आहे. तुमचा सर्वांचा मला लाईव्ह येण्याचं हेच आहे की तुमच्या सर्वांकडून मला अशा काही टिप्स किंवा जे बाबा आपल्या चॅनलसाठी जास्त गरजेचे आहेत हे मला बघायला, म्हणजे त्याच्यासाठीच मी लाईव्ह येतो. तर बिंदास तुमची जी पण मतं असतील ती मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकताय तुम्ही, किंवा तुमचे काही सजेशन्स वगैरे जे असतील ते तुम्ही देऊ शकताय. जे कोण नवीन लाईव्हला जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा. Thank you so much ज्यांनी कोणी लाईक केलं. तुमचे काही मतं असतील, काही ॲडवाईस असतील तर ती तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये देऊ शकताय. हो, थोडंसं मी माझे काय आहे, थोडंसं कामाच्या ह्याच्यामुळे मला थोडं पॉसिबल नाही होत आहे, पण मी थोडंसं टाईम मॅनेजमेंट करून मॅक्सिमम आपल्यासाठी काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये राग येण्यासारखं वगैरे असं काही नाही आहे, कारण माझी पण सुरुवात आहे. काही गोष्टी मी ॲक्च्युली व्हिडिओ जर चॅनल बघितलं तर मला वाटतं 2020-21 पासून माझं चॅनल आहे, पण त्याच्यावरती एवढा वेळ देत नव्हतो किंवा या चला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एखादा व्हिडिओ बनवणे वगैरे अशा गोष्टी होत होत्या. पण आता मी त्याच्यामध्ये एक ठराविक टाईम देऊन एक व्यवस्थित चांगलं काहीतरी, म्हणजे असं नाही की याच्यामधून काहीतरी मिळेल किंवा ह्या आशेने नाही, तर एक चांगली गोष्ट जे आपल्याला आवडतं तीच गोष्ट करायचं म्हणून मी आता हे पुन्हा रिस्टार्ट केलं आहे. गेले 1-1.5 महिन्यापासून मी रेग्युलरली एक व्हिडिओ टाकतो. किती जरी लेट झाला, काही जरी झालं तरी एक व्हिडिओ बनवून डेलीचा डेली मी अपलोड करतो आणि त्याचे मला म्हणजे तुमच्या सर्वांकडून चांगला सपोर्ट मिळालेला आहे. आणि हीच गोष्ट पुढे जाऊन याच्यासाठी हे लाईव्ह सेशन ठेवण्याचं कारण आहे की मला ह्याच गोष्टी तुमच्याकडून अपेक्षित आहेत की तुम्हाला कोणत्या गोष्टी हव्या आहेत. सेम आलं पण मी 100% तुम्ही माझे एक मेल ID mention करतो मी याच्यामध्ये, तुम्ही मला मेलला हे करा. एक छोटासा मी एक ग्रुप तयार केलेला आहे, ज्यामध्ये जे पण नवीन आपले यूट्यूबर असतील, काही इन्स्टा म्हणजे रील क्रिएटर वगैरे जे असतील, त्यांचा एक छोटासा ग्रुप केलेला आहे. यामध्ये सगळ्यांना आपण मोटिवेशन देऊन, मोटिवेशन म्हणण्यापेक्षा एकमेकांची मदत करून सगळ्यांना जे एक चांगल्या ट्रॅकवरती किंवा एक पुढे जाण्याचं एकमेकांच्या मदतीने आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही त्या मेलवरती मेल करा, तुमचा नंबर, मी तुम्हाला 100%च त्या ग्रुपला ॲड करेल. त्याचा फायदा तुम्हालाही होईल आणि तुमच्या नॉलेजचाही आपल्याला सर्वांना फायदा होईल. बाकी जे कोण नवीन लाईव्हला जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा. 15 लोक लाईव्ह आहेत, पण लाईक थोडेसे कमी येत आहेत. आपलं चॅनल नवीन आहे, 15 लोक म्हणजे आपल्यासाठी खूप आहेत लाईव्हसाठी. फक्त तुमच्याही सर्वांकडून तेच हवं आहे की लाईक करा. जे कोण नवीन असतील त्यांनी चॅनलला Subscribe करा. ज्यांनी लाईक केलं होतं त्यांनी may be live double like करण्याच्या नादात केलेलं लाईक कमी झालं आहे. Thank you so much जे कोणी हार्ट शेप पाठवत आहे. हो, इथे देऊ नका, कारण परत कोणी काय फ्रॉड वगैरे किंवा असतील तुम्हाला नको ते, म्हणजे हे वगैरे असं नको. मेल ID मी मेन्शन करतो माझ्या चॅनलच्या ह्याच्यामध्ये, किंवा तुम्ही माझं इन्स्टाला पण पेज आहे I am pro म्हणून, तर त्यावरती तुम्ही मला तुमचा नंबर पाठवा, 100% तुम्हाला मी ग्रुपला ॲड करतो. जे कोण नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज चॅनलला Subscribe करा आणि जर स्ट्रीम लाईक केलं नसेल तर करून घ्या. I am pro म्हणून आहे बघा. तुम्ही मला तिथे हे करा, मॅसेज करा, मी तुम्हाला ग्रुपला ॲड करेल. छोटा ग्रुप आहे, आत्ता जस्ट एक 15-20 दिवसापूर्वी सुरुवात केलेली आहे. आपण Preranadayi ह्या चॅनलवरती motivational video बनवत असतोय, तर तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज आहे. म्हणजे आणि दुसरी गोष्ट, माझे इन्स्टा यूट्यूबवाले व्हिडिओ पण तिथे अपलोड केलेले आहेत, तर तुम्हाला ते इझी जाईल ओळखायला वगैरे इन्स्टाला. जे कोण लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी प्लीज लाईक करा. चॅनलला जर Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. जर व्हिडिओ माझे कोणी बघत असाल तुमच्यापैकी तर मला कमेंट करून जर सांगितलं तर खूप छान होईल. तुमची मतं माझ्यासाठी खरंच खूप एक मोलाचं काम करतात.
हां, कोणत्यालाही करा, तिन्ही पण ॲक्टिव्ह आहेत. मी हे करतो, म्हणजे चालू आहेत तिन्ही पण. फक्त तुमचं नाव मेन्शन करा त्याच्यामध्ये. जे कोण आपल्या लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी प्लीज लाईक करा. जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. आपण दररोज तुमच्यासाठी एक Preranadayi व्हिडिओ अपलोड करत असतो, ज्यामध्ये तुम्हाला दैनंदिन जीवनासाठी आवश्यक असणारी प्रेरणा मिळायला खूप मदत होते. तुमची एखाद्या गोष्टीबद्दल थोडंसं निगेटिव्ह झालेलं असाल तर ते एक पॉझिटिव्ह होऊन ती गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही हार्डवर्क करायला सुरुवात करतात. ह्याच्यासाठी जास्त गरजेचे असते ती म्हणजे कोणीतरी प्रेरणा देणं, आणि तेच काम आपण या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. त्याच्यासाठी तुमच्या सर्वांचा सपोर्टची गरज आहे. तुम्ही सपोर्ट मला चॅनलला Subscribe करून करू शकता, माझ्या व्हिडिओला लाईक, त्यामध्ये कमेंट्स करून किंवा शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोचवू शकता. याच्यासाठीच हे लाईव्ह आपण ठेवलेलं आहे की तुमच्याकडून सपोर्ट मिळावा. चला, आजचं लाईव्ह आपण थांबवतोय. जे कोण नवीन जॉईन झालेले आहेत प्लीज त्यांनी लाईक करा. थोडंसं नवीन चॅनल आहे, एक नवीन काहीतरी करण्याची इच्छा आहे, त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तुमच्या सर्वांचा सपोर्ट, आणि सपोर्ट तुम्ही चॅनलला Subscribe, स्ट्रीमला लाईक, व्हिडिओला लाईक, कमेंट करून करू शकता. जे कोण नवीन आले त्यांनी प्लीज लाईक करा. चला, धन्यवाद. तुम्ही जो पण वेळ माझ्यासाठी दिलात, ज्यांनी लाईक केलं, ज्यांनी कमेंट्स केल्या, त्यांचं मनापासून आभार. आणि जर पुन्हा एकदा मी तेच सांगेल की तुमच्या सपोर्टशिवाय केलेलं काम, केलेले व्हिडिओ जे पण आम्ही त्याच्यामागे हार्डवर्क करून करतो ते काहीच नाही आहेत. याच्यासाठी सर्वात जास्त गरजेचं आहे ते म्हणजे तुमचा सपोर्ट. Thank you.